नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण मस्तपैकी टमाट्याचा गरमागरम सूप बघूया. बघा, 4 गावठी टमाटे आहेत हे. 4 टमाटे घेतले आणि बीट घ्यायचं आहे थोडंसं अर्धा, एक गाजर घेतलेलं आहे. सगळे हे धुवून स्वच्छ कापून आणि शिजायला ठेवून द्यायचं. चांगलं 2-3 उकळीमध्ये आपल्याला शिजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी चिंच टाकायची आहे, आंबट आंबट छान लागतं आहे. शिजून झालेलं आता मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक करून झालं त्याच्यामध्ये 2-3 काळी मिरी टाकूया चवीसाठी, थोडासा लसूण, मीठ, थोडीशी मिरची, 2-4 फिक्या मिरच्या आहेत त्या, आणि ओलं खोबरं त्याच्यात, कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा आणि मस्त बारीक करून घेऊया मिक्सरला. बारीक करून झालं की चाळणीवर आपल्याला चाळून घ्यायचं आहे. छान मस्तपैकी चाळून घ्यायचं आहे. आणि जे राहिलं आहे त्याच्यात पण थोडंसं मिक्सरमध्ये वापस टाकून आणि थोडं पाणी टाकून पुन्हा आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणजे सगळं आपल्याला भेटतं आहे ते. चला ते बघा चोथा निघाला, टाकून देऊया. मीठ थोडंसं कमी, मीठ बघायचं व्हायला थोडं कमी झालेलं आहे म्हणून पुन्हा टाकलेलं आहे. आता टोप ठेवूया आणि तुपाची फोडणी देऊया. 1 चमचा तूप टाकायचं आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे त्याच्यामध्ये, 2 मिरच्या टाकलेल्या आहेत वाटण्यामध्ये, मी त्या फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडासा हिंग घेतला आहे, थोडी हळद घ्यायची आहे. मस्तपैकी लाल करून घ्यायचं, त्याच्यानंतर टाकायचं टमाट्याचा सूप. चांगल्या 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला पातळ करायचं तर पातळ पण करू शकतात, भातावर पण चांगलं लागतं खायला. आणि 1 चमचा साखर टाकायची. एवढा छान झालेला आहे मस्तपैकी सूप. प्लीज व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि एकदा तुम्ही नक्की करून बघा. गरम गरम प्यायचा, भातावर पण खायला चांगला लागतो तो. चला मंडळी, एकदा करून बघा आणि सबस्क्राईब करून मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज प्लीज प्लीज.